कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला प्रचारादरम्यान मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे, असा विश्वास कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उबाठा पक्षाच्या उमेदवार प्राची रुपेश आमडोसकर यांनी व्यक्त केला.
नमस्कार, माझे नाव प्राची रुपेश आमडोसकर. मी जिल्हा कळसुली जिल्हा परिषद मधून उभे आहे. माझे चिन्ह मशाल आहे. लोकांचा भरघोस मला प्रतिसाद आहे.
कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघातील लोकांच्या शैक्षणिक समस्या, आरोग्यविषयक समस्या, मोबाईल नेटवर्कच्या समस्या, कळसुली उड्डाणपुलाचा प्रलंबित प्रश्न, तसेच शिरवल धरणाचा प्रश्न, कळसुली देंदोनवाडी धरणाच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तसेच सिंचनासाठी व शेतकऱ्यांसाठी या धरणाचा लाभ व्हावा यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणार आहोत. यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून माझी पत्नी प्राची आमडोसकर मशाल चिन्हावर निवडणूक लढवित आहे. मतदारांनी कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार प्राची आमडोसकर, कळसुली पंचायत समितीचे उमेदवार मनोहर मालणकर आणि ओसरगाव पंचायत समितीच्या उमेदवार चंदना चंद्रहास राणे यांना मोठ्या मताधिक्याने मतदारांनी विजयी करा, असे आवाहन रुपेश आमडोसकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी रुपेश आमडोसकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघ माझी पत्नी प्राची रुपेश आमडोसकर या निवडणूक लढवत आहेत. त्यासोबत ओसरगाव पंचायत समितीमधून चंदना चंद्रहास राणे या मशाल चिन्हानं निवडणूक लढवत आहेत. तसेच आमचा कळसुली जिल्हा पंचायत समिती मतदारसंघातून मनोहर लक्ष्मण मालणकर हे निवडणूक लढवत आहे. आम्ही आता वागदे गावात प्रचार करत आहोत. त्याबरोबर ओसरगाव, बोर्डवे ह्या गावाचा प्रचार पूर्ण झालेले आहेत. कळसुली अर्धा गावाच्या पेक्षा प्रचार पूर्ण झालेला आहे. आम्हाला महिला वर्ग असो, ज्येष्ठ नागरिक असो, या मतदारांकडून, सगळ्या मतदारांकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. लोकांच्या ज्या काय समस्या असतील, शैक्षणिक समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, ह्या आम्ही प्रामुख्याने भविष्यात आमच्या उमेदवाराला मतदान केल्यावर ते आम्ही समस्याचे निवारण करू. तसेच हळवल उड्डाणपुलाचा जो विषय आहे किंवा कळसुली देंदनवाडी धरणाच्या पाण्याचा प्रश्न आहे सिंचनासाठी व शेतकऱ्यांसाठी, तसेच शिरवल धरणाच्या पाण्याचा प्रश्न आहे, हे प्रश्न आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करून आमच्या उमेदवार विजय झाले त्यांच्यामार्फत आम्ही त्या प्रश्नांचा पाठपुरावा करून निकाली लावू. तसेच बोर्डवे स्थानकाचा विषय आहे, ते आमचे बबली राणे हे सातत्याने मांडत असतात. ओसरगाव तलावाच्या गळतीचा प्रश्न आहे. तसेच ह्या मतदारसंघात मोबाईल नेटवर्कचा मोठा विषय आहे. आम्ही शासन दरबारी त्याची पाठपुरावा करून मोबाईल नेटवर्क मिळवून देण्यावर पण भर घालू. तसेच ह्या मतदारसंघात विजेचा पावसाळ्याच्या दिवसात भरपूर लपंडाव असतो. ग्रामस्थांना एक एक दिवस पूर्ण वीज नसते, 12-12 तास, 24-24 तास. त्या विजेच्या समस्यांवर पण आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करून ह्या समस्येचा पण निवारण करू अशी ग्वाही देतो आणि मशाल चिन्हावर लोकांच्या चांगल्या प्रतिसादावर निवडून याची आम्ही येऊ याची आम्ही खात्री देतो.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.